यावल येथील साने गुरुजी विद्यालय परीक्षा केंद्रावर तहसीलदार सौ.मोहनमाला नाझीरकर, एपीआय हरीश भोये यांनी दिली भेट. यावल नगरपरिषद संचलित येथील साने गुरुजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता बारावी परीक्षा सुरू असल्याने yaval tahsildar सौ.मोहनमाला नाझीरकर, यावल पोस्टे एपीआय हरीश भोये यांनी व पोलीस पथकाने आज सोमवार दि दोन सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक भेट देऊन तपासणी केली असता परीक्षार्थींना ब्लॉकमधील खिडकीतून कॉपी येते कशी आणि सुपरवायझर काय बघतात आणि काय करतात याबाबतची तपासणी करून महत्त्वाच्या सूचना दिल्या. यावेळी केंद्रप्रमुख एम के पाटील सर सुपरवायझर संबंधित उपस्थित होते. यावल पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी धनके यांच्या दुर्लक्षपणामुळे सुद्धा आणि शाळांवर त्यांचे नियंत्रण नसल्याने परीक्षा केंद्रा अंतर्गत गुप्त हालचालींवर नियंत्रण नसल्याचे तसेच परीक्षा केंद्राबाहेर मात्र पोलीस बंदोबस्त कडक असल्याने केंद्राबाहेर परीक्षार्थींना कॉपी पुरवणाऱ्यांची कोणतीही गर्दी दिसून आल्याने यावल तहसीलदार सौ नाझीरकर यांना समाधान व्यक्त करून मात्र परीक्षा केंद्र
कस्टडियन नाही आहे का मॅडम इथे? कस्टडियन शिक्षणाधिकारी.
ते माध्यमिक कन्याला आहे कस्टडी.
संचालक यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या.
माध्यमिक कन्या तिथं पण आहे का?
कन्या शाळेला एकच असते तालुक्याला, ती माध्यमिक कन्याची बिल्डिंग घेतलेली आहे.
आपण सर इथं काय करू, तिथं केंद्राच्या सगळ्या आपण पाठीमागच्या बाजूला मॅडम
विषय कसा आहे मॅडम, आपण त्या विद्यार्थ्यांच्या भविष्याकडे बघतो, परंतु पेपर सुरू होताबरोबर झेरॉक्सवर एवढी गर्दी होते.
इथलं कुठलं झेरॉक्स केंद्र आहे सांगा?
नाही, इथे नाही, पूर्ण यावल शहरात पन्नास रुपये साठ रुपये प्रत किंवा एक सेट, आणि तो सेट आणून इथे वाटप केला जातो.
हम्म.
बरं, यात समाजाचं समाजाचं दडपण असं आहे की विद्यार्थ्यांचं नुकसान नको.
जेवढे झेरॉक्स केंद्र आहेत ना आजूबाजूचे, नाही आपण काय करू आता, काय ह्याच्यात परीक्षा देणारे काही खरंच परीक्षार्थी असतील की जे अभ्यास करून बसलेले आहेत, त्यांचं नुकसान व्हायला नको. तर आपण उद्या जेवढे झेरॉक्स केंद्र आहेत तिथं अशा कुठल्या केल्या जातात का परीक्षेच्या आधी अर्धा तास तिथे पूर्ण आपण सगळीकडे चौकशी करायची, जेवढ्या तेवढं आपण तुमची टीम लावून.
बरोबर.
त्या खिडकीत होता का तर तुम्ही खिडकी चेक केल्या का आल्यावर? मग त्यावेळी नव्हतं, आता तिथं कुठून आलं?